नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे आपला गणपतीचा दुसरा दिवस. आज आपली स्पर्धा आहे मोदक स्पर्धा. ठीक आहे. विशेष म्हणजे काल आपली जी डेकोरेशनची स्पर्धा होती त्यामध्ये खूप साऱ्या महिलांनी सहभागी घेतला आणि भरपूर महिलांनी आपल्याला फोटोही शेअर केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कोण सिलेक्ट झाले हे रात्री नऊ वाजता आपण व्हॉट्सअपला कळवणार आहोत आणि उद्या व्हिडिओमध्येही आपण नक्कीच कळवणार आहोत. आज आहे मोदक. मोदकांनी मोदकाची थाळी सजवायची आहे छानपैकी आणि मोदकाची थाळी तुम्हाला व्हॉट्सअप करायची आहे जे नंबर तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरवर. ठीक आहे. तसंही तुम्हाला माहितीच असेल की ही आपली V I P queen ji membership आहे जी आपण व्यवसायासाठी देतो तर त्याच्यामध्ये ज्या काही महिला जुडलेल्या आहेत त्या सर्व महिलांसाठी ही स्पर्धा चालू आहे. ठीक आहे. आणि आजच्या स्पर्धेमध्ये गिफ्ट काय असणार आहे ते आहे वन ग्राम बँगल्स. तर हे बघा, बँगल्स आहेत. हे अशा प्रकारे वन ग्रॅम बँगल्स तुम्हाला भेटणार आहेत. ज्यांचा सिलेक्ट होतील त्यांना बँगल्स मिळणार आहेत. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे महिला खूप छान प्रतिसाद देत आहे. आणि दुसरी गोष्ट, जे नवीन मेंबर असतील, जे आमचा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी त्यांनीही व्यवसाय चालू करावा. आमच्याकडे फक्त आणि फक्त जो व्यवसाय आहे तो फक्त साडेआठशे रुपये गुंतवणुकीमध्ये व्यवसाय चालू होतो आणि विशेष म्हणजे त्या व्यवसायामध्ये सुद्धा आम्ही गिफ्ट देतो. आणि तुम्हाला हा घरबसल्या करता येणारा हा व्यवसाय आहे. आणि विशेष म्हणजे हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्कीच करा. Thank you.